बुलढाण्यातील मोताळा नगरपंचायत हद्दीत काही महिन्यांपूर्वी मोताळा नांदुरा रोडवरील सबस्टेशनजवळ मोठा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला. मोताळा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर नांदुरा मोताळा रोडवर सबस्टेशनजवळ नगरपंचायत हद्दीत काही महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या cyclic energy power limited Motala ने व्यवसाय सुरू करतेवेळी नगरपंचायत प्रशासनाची कोणत्याच प्रकारची पूर्व परवानगी घेतलेली नाही. परवानगी घेण्याबाबत नगरपंचायत प्रशासनाने संबंधित कंपनीला कळविलं होतं. मात्र सौर ऊर्जा कंपनीने बनावट सही शिक्के मारून कागदपत्र बनवल्याचं समोर आलंय. सदर कागदपत्रे बनावट असल्याने नगरपंचायत प्रशासनाच्या वतीनं लिपिक संतोष इंगळे यांनी बोराखेडी पोलिसात तक्रार दाखल केल्यानं तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे.
मोताळा शहरालगत असलेल्या सोलर प्लॅन्ट येथे जो प्लॅन्ट चालू आहे तिथे तो प्लॅन्ट सुरू करण्याकरता नगर पं पंचायतीची नाहरकत घ्यावी लागते. परंतु आमचे मुख्याधिकारी गणेश पांडे सर यां यांच्या सांगण्यावरून आम्ही तिथे चौकशी केली असता, त्या कंपनीला चौकशी केली असता त्यांनी त्यांच्याकडे असलेले डॉक्युमेंट ते मेलद्वारे नगरपंचायतला पाठवले. ते बघितले असता त्याच्यावरती त्या नाहरकतवरती शिवसाहेबांची हे बन बनावट कागदे आणि सही असे लक्षात आले. त्यानुसार माननीय मुख्याधिकारी यांनी मला प्राधिकृत करून बोराखेडी पोलीस स्टेशन येथे संबंधित कंपनीवर फौजदारी प्रकारचा गुन्हा दाखल करण्यास मला पाठव.
व्यवसाय सुरू करण्यासाठी कागदपत्रे सादर करण्याबाबत मोताळा नगरपंचायत प्रशासनाकडून आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी कंपनीला लेखी पत्र देण्यात आलं. यावर बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संबंधित कंपनीनं नगरपंचायत प्रशासनाला ईमेलद्वारे माहिती सादर केली. मात्र सादर केलेले ना हरकत प्रमाणपत्र आणि कागदपत्रे बनावट आणि खोट्या स्वरूपाची असल्याचं समोर आलंय. सदर दस्तऐवजावर मुख्याधिकाऱ्यांची खोटी स्वाक्षरी आणि शिक्क्याचा वापर केलाय. तसंच मोताळा नगरपंचायत कार्यालयानं अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी घेतलेला ठराव बनावट असून त्यावर नगराध्यक्ष माधुरीताई देशमुख यांची स्वाक्षरी सुद्धा बनावट आहे.
परंतु कंपनीने मागील सहा महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही. परंतु मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक, माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती एन ओ सी घेतलेली आहे. त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही. आमचे सही शिक्के, खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी सी ओ म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती एन ओ सी वरती कुठं जे ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे. त्यामुळे हे एकदम चारशे वीसचा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे, आस्थापनेचे काम पाहतात, त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एफ I R.
Madhuri Purushottam Deshmukh, नगराध्यक्ष मोताळा, नगरपंचायत मोताळा. मी हे सोलर प्रकरण जे झालेलं आहे याच्यात माझी कोणत्याही प्रकारची ठरावही दिला नाही, सही नाही आणि मी मला माझा याच्यात काहीही हे नाही आहे. ज्यांनी जे केलं त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
दरम्यान या बांधकामाची कसलीही परवानगी न घेता वृक्षतोड करून बरीच अवैध कामं तिथं सुरू असल्याची माहिती नगरसेवक सचिन रोळे यांनी दिली आहे.
आहे. कारण की त्यांनी जे बांधकामाची परमिशन त्यांनी परमिशन घेतलेली नाही आहे. वृक्ष लो वृक्ष तोड जी केलेली आहे त्यांचा त्यांनी परवाना घेतलेला नाही आहे आणि तिथं भरपूर अवैध कामं तिथं सुरू आहे.
याबाबत माजी नगरसेवक विजय शिरोडकर यांनी नगरपंचायत प्रशासनातील काही कर्मचारी सहभागी असल्याचा आरोप केला आहे.
पंचायत गेल्या काही दिवसापासून मोताळा शहरामध्ये जो एक सौर ऊर्जेचा सौर प्रकल्प इथं सुरू झालेला आहे, त्याचा जो मुद्दा उपस्थित झालेला आहे. या सौर प्रकल्पामध्ये मोताळा शहराच्या मोताळा नगरपंचायतचा जवळपास करोडो रुपयांचा इथे महसूल डुबलेला आहे. तसेच त्यांना जे कागदपत्र देण्यात आले ते सर्व डुप्लिकेट कागदपत्र इथं नगरपंचायतच्या माध्यमातून देण्यात आले, ज्यामध्ये एन ओ सी असेल, ठराव असेल, तर ठरावावरती सूचक अनुमोदक जे आहेत त्यांनासुद्धा याची आयडिया नाही की आपल्या नावाचे ते ठराव देण्यात देण्यात आलेले आहे. ठरावावरती नगराध्यक्ष यांची डुप्लिकेट साईन, तसेच एन ओ सीवरती सन्मान्य मुख्याधिकारी यांची डुप्लिकेट साईन, तर ह्यामध्ये नगरपंचायतचे काही कर्मचारी यांचासुद्धा सहभाग असून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हा करोडो रुपयांचा महसूल तर नगरपंचायतचा डुबालेलाच आहे. तसेच यामध्ये करोडो रुप-, लाखो लाखो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार सुद्धा नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तसेच सोलार कंपनीच्या काही स-, अ, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
सदर बाब गंभीर असल्यानं या सौर ऊर्जा कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी बोराखेडी पोलिसात दिलेल्या तक्रारीत करण्यात आली आहे. आता पोलीस प्रशासन काय कारवाई करतं याकडे तालुकावासियांचं लक्ष लागलंय.